रूप वैभव घेऊन नाही की अन्य अलौकिक काही. रूप वैभव घेऊन नाही की अन्य अलौकिक काही. तो दीनच जन्मा आला, जगी दीना तारायाला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तयाने लिहिलेले शुभवर्तमान याचा अध्याय बारा आणि वचन तेवीस आम्ही असे वाचतो. तेव्हा सर्व लोकसमुदाय आश्चर्यचकित होऊन म्हणाले, हा दाविदाचा पुत्र असेल काय? प्रभू येशू ख्रिस्ताने जे चिन्ह चमत्कार केले होते ते सर्व येणारे ख्रिस्ती राज्य याचे प्रमाण आहे, ज्याची स्थापना तो करणार आहे. जे कोणी त्या चिन्ह व चमत्कारांचे साक्षी होते त्यातील काही लोक येशूवर विश्वास ठेवतात, काही विश्वास ठेवीत नाहीत. अर्थातच ते नास्तिक आहेत. जे लोक देव आणि त्याच्या ज्ञानाचा तिरस्कार करीतात आणि म्हणतात देव अस्तित्वातच नाही. प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म, चिन्हे, चमत्कार, त्याचे उपदेश व त्याचे कार्य, त्याग आणि पुनरुत्थान याविषयी पूर्वकल्पना आणि पूर्वग्रह धारण करणारे लोक सांसारिक आणि भौतिक इच्छांकडे झुकतात. म्हणूनच प्रभू येशूबद्दलचे महान सत्य अर्थातच प्रभू येशूला ख्रिस्त आणि तारणारा म्हणून स्वीकारू शकत नाहीत. प्रभू येशू ख्रिस्त निर्दोष आणि निष्कलंक असून देखील संपूर्ण मानवजातीच्या पापांचे ओझे वाहण्यासाठी स्वतः वधस्तंभावर बलिदान झाला, जेणेकरून जे त्याच्यावर विश्वास ठेवतात त्यांचे तारण व्हावे, पापांच्या गुलामगिरीतून आणि शिक्षेपासून मुक्त व्हावे. तारणाचा मार्ग म्हणजेच महामार्ग प्रभू येशू ख्रिस्ताने तयार केला आहे. त्याचे नाव पवित्र मार्ग आहे. कोणताही अविश्वासू त्या मार्गावर चालू शकणार नाही. तो महामार्ग त्यांच्यासाठीच आहे आणि त्यांच्यासाठीच राहील जे प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतात आणि ते कधीही भटकटणार नाहीत. या तारणाच्या महामार्गावर चालण्यासाठी तुम्हाला प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवायला आवडणार नाही का? आम्ही तुमच्यासाठी देवाजवळ हीच प्रार्थना करीत आहोत. आमेन. धन्यवाद.
जगी तारक जन्मा आला, चला पाहू चला हो त्याला.